Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
गर्दी होत नाही म्हणून रेडीमेड गर्दीचं ठिकाण निवडले अशी टीका माजी खासदार निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्या Kudal येथे होत असलेल्या कॉर्नर सभेवर केली आहे.
नमस्कार. sindhudurgaमध्ये उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे येत आहेत, Kudal शहरामध्ये येत आहेत. तर त्यांचा जाव जसा कुठे दौरा जात असेल तो जात असेल. आता शहरामध्ये जिथे त्यांनी सभा आयोजित केली आहे, बाजारपेठेच्या ठिकाणी मेन चौकामध्ये त्यांना सभा घ्यायची, तिथे ऑलरेडी ट्रॅफिकचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, लोकांची गर्दी असते आणि तिकडे एवढ्या गर्दीमध्ये सभा घेण्यामध्ये काय त्यांना साध्य करायचं आहे मला माहीत नाही, पण लोकांना त्याच्यातून त्रास होणार, लोकांना त्याच्यातून अडचण निर्माण होणार. तुम्ही एका गटाचे प्रमुख आहात, तुम्ही मोठ्या मैदानामध्ये तुमची सभा घेतली पाहिजे किंवा मोठ्या हॉलमध्ये तुम्ही कुठेतरी सभा घेतली पाहिजे. जिथे गर्दीच आहे, जिथे बाजारपेठेमध्ये लोकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागतो, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, अशा ठिकाणी तुम्ही जर सभा घ्यायला गेलात, तिकडे घुसायला गेलात तर ते लोकांसाठी अडचणीचं ठरणार. मला या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगायचं आहे, आम्ही Kudal पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील करणार आहोत की जर कुठला प्रमुख येत असेल तर त्यांनी कुठल्या तरी हॉलमध्ये घ्यावी सभा किंवा कुठल्या तरी मैदानात घ्यावी. जिथे लोकांची गर्दी आहे तिकडे घुसायला जाऊ नका. मला माहिती आहे तुम्हाला लोकं जमवायला अडचण होते, पण आम्ही पाहिजे तर मदत करू तुम्हाला काहीतरी दोन पाचशे लोकं पाठवण्यामध्ये, पण लोकांना अडचणीत टाकू नका. सभेचं ठिकाण बदला आणि योग्य जे ठिकाण आहे तिथे सभा घ्या. तुम्ही आलात का आणि गेलात काय आम्हाला कधीच काय फरक पडला नाही, पण लोकांना अडचण होईल असं काय करू नका, एवढीच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.